नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर, फेसबुक पेजवर, इंस्टाग्रामवर. मित्रांनो, समोरील जे बैलजोड पाहत आहे ही आपण अगोदर टाकली होती, परंतु आता नंतर त्यांना कलर वगैरे लावला आहे. आता मस्तपैकी शिंगाला घासले होते शिंग, आता पोळा आलाय जवळ, त्यामुळे कलर वगैरे लावून एकदम झकपक केलीत बैल.
आली कोणी आली कोणी.
मित्रांनो, बैल इतके गरीब आहेत, त्यांना कोणीही सोडू द्या, बाई माणसाने सोडू द्या, गडी माणसाने सोडू द्या, म्हाताऱ्याने सोडू द्या, एकदम शांत बैल आहेत आणि कामाला नंबर एक आहे. तर कामाची तर त्यांचं विचारायचीच नाही काही गरज, इतके चांगले आहेत कामाला. आणि मित्रांनो, बैल जे आहेत सीझन करून आलेले आहेत. मित्रांनो, बैल साडेचार टनापर्यंत चाललेले आहेत आणि एकदम खात्रीशीर चाललेले आहेत. <clears throat> याच्यामध्ये म्हणजे आपण स्वतः गाडीवानाकडून खरेदी केलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला सर्वच कन्फर्म माहिती बैलांचं. बैल साडेचार टनाने कंटिन्यू चाललेले आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल नक्कीच कॉन्टॅक्ट करा. खाली एक नंबर चालू आहे, वरती माझा नंबर चालू आहे, दोघापैकी कोणालाही कॉल करा. तुम्हाला बैलजोडीची किंमत फोनद्वारे सांगितल्या जाईल. बैल बीडपासून एक दहा बारा किलोमीटर अंतरावरती आहेत सरासरी. बैल आहेत नातापूरच्या जवळ, आणि जर कोणाला माहिती असेल नातापूर तर. आणि बैल एकदम गरं गॅरंटीचे आहेत, न मार्के आहेत. आणि बैल क्वालिटीला तर बघताय तुम्ही, क्वालिटी कशी बैलाला ती नंबर एक क्वालिटी आहे बैलजोड. तुम्हाला देखील बैलजोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला बैलजोड कशी वाटली कशी नाही. जर खरेदी करायची असेल तरीही फोन करू शकता व चांगल्या चांगल्या कमेंट टाकाय मात्र विसरू नका. व्हिडिओला लाईक करायचं आहे मित्रांनो, आजकाल लाईक कमी कमी होत चाललेले आहेत. जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर व्हिडिओ करायचा आहे, जेणेकरून आता सध्या गाडीवानं खरेदी चालू आहे तर गाडीवानापर्यंत आपली ही चांगली उत्तम क्वालिटीची बैलजोड जी आहे ती त्या गाडीवानापर्यंत गेली पाहिजे. त्यामुळे व्हिडिओला देखील शेअर करा आणि चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पेजवर पाहत असताना तर पेजला देखील फॉलो मात्र करा विसरू नका तुम्ही. पाहता मित्रांनो, अगोदर हे शिंग घासलेले होते, नंतर मग आपण आता कलर वगैरे लावला त्यांना, पोळा जवळ आलाय म्हणून. जर कोणाला खरेदी करायची असेल नक्कीच कॉन्टॅक्ट करा. एकदम गॅरंटीचे बैल आहेत. जवळपासचे असले तर पैशाची काही विषयच नाही, लांबचे असल्यावर व्यवहार रोखीत नाही.